नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाथरूम म्हणजे स्नानगृहासंबंधी माहिती देणार आहे. कोणत्याही घरात बाथरूमचे स्वतःचे महत्त्व असते. ते प्रत्येक घराचा एक आवश्यक भाग आहे. बाथरूम ही अशी जागा आहे जिथे आपण आंघोळ करतो आणि स्वतःला स्वच्छ करतो. काही घरांमध्ये बाथरूमचा वापर कपडे धुण्यासाठी देखील केला जातो. हे लक्षात घेता बाथरूम योग्य दिशेला असणे महत्त्वाचे आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार बाथरूमसाठी योग्य दिशा कोणत्या आहेत, बाथरूममधील अंतर्गत व्यवस्था म्हणजेच मांडणी कशी असावी, बाथरूम जर योग्य दिशेला नसेल तर कोणते दोष निर्माण होतात आणि बाथरूमसाठी वास्तू उपाय. सर्वात प्रथम आपण बघणार आहोत बाथरूमसाठी योग्य दिशा कोणत्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार बाथरूमसाठी उत्तर किंवा पूर्व दिशा सर्वोत्तम मानल्या जातात, कारण या दिशांना पाणी असणे चांगले मानले आहे. म्हणूनच वास्तुशास्त्र घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला बाथरूम बांधण्याची शिफारस करते. वास्तुशास्त्रानुसार बाथरूम आणि शौचालय नेहमीच वेगळे असावेत, एकत्र असू नये. परंतु सध्याची परिस्थिती पाहता, जागेची कमतरता लक्षात घेता बाथरूम आणि शौचालय सहसा जोडलेले असतात. अशा परिस्थितीत बाथरूम असण्याची सर्वोत्तम दिशा म्हणजे उत्तर आणि वायव्य दिशांचे संगम. येथे बाथरूम उत्तर दिशेला असेल आणि शौचालय हे वायव्य दिशेला असेल. शौचालयासाठी कोणत्या दिशा आणि उपदिशा चांगल्या मानल्या आहेत हे मी माझ्या मागील व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. आता आपण बघितले की बाथरूमसाठी कोणत्या दिशा उपदिशा चांगल्या मानल्या गेल्या आहेत. आता आपण जाणून घेऊयात बाथरूममधील अंतर्गत व्यवस्था किंवा मांडणी कशी असावी. टॅप आणि शॉवर बाथरूमच्या ईशान्येच्या उत्तरेस किंवा ईशान्येच्या पूर्वेस असावेत. बाथरूममध्ये उष्णता, आग आणि विजेशी संबंधित सर्व उपकरणे जसे की गीझर, वॉटर हीटर, स्विचबोर्डला बाथरूमच्या आग्नेय दिशेला ठेवावीत. साबण, शॅम्पू, डिटर्जंट आणि न धुतलेले कपडे बाथरूमच्या वायव्य दिशेला साठवावे. पाणी साठवण्यासाठी वापरण्यात येणारी बादली आणि ड्रम बाथरूमच्या पश्चिम दिशेला ठेवावेत. बाथरूमचा उतार उत्तरेकडे किंवा ईशान्येकडे असावा आणि ड्रेनेज आउटलेट वायव्य दिशेला असावे. बाथरूमची खिडकी बाथरूमच्या उत्तर किंवा पूर्व भिंतीवर असावी. आता आपण बघितले की बाथरूममधील अंतर्गत व्यवस्था किंवा मांडणी कशी असावी. आता आपण जाणून घेऊयात बाथरूम जर योग्य दिशेला नसेल तर कोणते दोष निर्माण होतात. ईशान्य दिशेला ईशान कोन मानले जाते. हे ईश्वराचे स्थान आहे. जर बाथरूम घराच्या ईशान्य दिशेला असेल तर त्याचे या दिशेतील सकारात्मक ऊर्जेवर परिणाम होतो.
आणि आपल्याला ही सकारात्मक ऊर्जा मिळत नाही. घरातील दक्षिण पूर्व म्हणजे अग्निकोन म्हणजेच आग्नेय दिशेमध्ये जर बाथरूम असेल तर याचा अर्थ असा होतो की अग्नितत्वाची जागा पाण्याच्या तत्वाने घेतलेली आहे. यामुळे आगीशी संबंधित समस्या उद्भवू शकतात आणि वायफळ खर्चात वाढ होऊ शकते. नैऋत्य दिशा ही पृथ्वी तत्वाची दिशा आहे आणि जर बाथरूम नैऋत्य दिशेला असेल तर याचा अर्थ असा होतो की पृथ्वी तत्वाची जागा जलतत्वाने घेतली आहे. यामुळे अस्थिरता आणि आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. वायव्य दिशेला बाथरूम असेल तर त्याचा परिणाम घरातील नातेसंबंधांमध्ये एकटेपणा आणि विसंगती येऊ शकते. जर बाथरूम घराच्या ब्रह्मस्थानात असेल तर ते घरातील ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणतात, ज्यामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. आता आपण बघितले की बाथरूम जर योग्य दिशेला नसेल तर कोणते दोष निर्माण होतात. चला आता जाणून घेऊयात बाथरूमसाठी काही वास्तू उपाय. जर तुमच्या घराचे बाथरूम चुकीच्या दिशेला असेल किंवा बाथरूमची दिशा बरोबर असेल पण शौचालय आणि बाथरूम एकत्र असेल तर तुम्हाला बाथरूमच्या दाराच्या बाहेरून वर एक पिरॅमिड बसवावे लागेल. पिरॅमिडचा आकार हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करून ती साठवतो, यामुळे त्या दिशेची सकारात्मक ऊर्जा वाढते. या उपायांबरोबर तुम्हाला आणखी उपाय करावे लागतील, जसे की तुमच्या घरातील बाथरूम आग्नेय, दक्षिण, नैऋत्य किंवा वायव्य दिशेला असेल तर शक्यतो बाथरूमची फरशी कोरडी ठेवा. या दिशेला बादल्या किंवा ड्रममध्ये पाणी साठवणे टाळा. बाथरूममध्ये हलके रंग वापरा. शक्यतो बाथरूमचा दरवाजा बंद ठेवा आणि बाथरूम नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत बाथरूमसाठी. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा सर्वांना फायदाच होईल. तुम्हाला काही शंका किंवा काही प्रश्न असतील तर त्या कमेंटद्वारे नक्की विचारा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.